भाजपला विरोध हेच आघाडीचं मूळ उद्दिष्ट आहे, Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हे विधान केलेलं आहे. मतदारसंघ जाणून बुजून किचकट करण्यात आलेले आहेत असा आरोप सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे, असं म्हणत त्यांनी सरकारवर थेट टीका केली आहे.
इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी या दोन्हीचं जे मूळ कारण होतं तर भारतीय जनता पार्टी ही लोकशाही विरोधात आहे, ही भारताच्या संविधानाला ही न मानणारी आहे, न जुमानणारी आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हा एकत्र झाला होता. काही चोपन्न केसेस ह्या सुप्रीम कोर्टात होता, त्यामुळे त्याच्यामध्ये जातीनिहाय आरक्षणाचा विषय होता आणि प्रतिनिधित्व म्हणजे एका प्रभागातून कितीचा असेल किंवा संख्या किती असावी असा तो अत्यंत सरकारने जाणूनबुजून क्लिष्ट केलेला तो सर्व एकंदरीत त्याचं प्रारूप स्वरूप होतं. आणि यातून कुठलीही पळवाट न काढता आता सरकारनं या निवडणुका घ्याव्यात हीच आमची त्यांच्याकडून असणारी अपेक्षा आहे. नाहीतर पुन्हा एखादं काहीतरी खुसफुट काढून या निवडणुका लांबून लांबू नये आणि असं करण्याचं कारस्थान जर सुरू असेल तर निश्चित हा सत्तेच्या विकेंद्रीकरणामध्ये त्यांनी आडवं येऊ नये एवढं या निमित्ताने सांगावं.